आदर्श इंग्लिश मिडीयम स्कूल येथे गीता जयंती उत्साहात साजरी. मराठा विद्याप्रसारक समाजाचे आदर्श इंग्लिश मिडीयम स्कूल रोकडोबा नगर दाभाडी येथे गीता जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिक व स्कूल कमिटीचे अध्यक्ष श्री अरुण अण्णाजी निंबा देवरे हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. प्रमुख पाहुणे म्हणून दाभाडी गावाचे सरपंच श्री प्रमोददादा एकनाथ निकम, श्री पुनाजी निकम उपस्थित होते. प्रथमतः शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती एस आर देवरे यांनी प्रास्ताविक केले. यामध्ये त्यांनी गीतेचे महत्त्व विशद केले. सुमारे पाच हजार वर्षापूर्वी ज्या दिवशी रणभूमीवर श्रीकृष्णाने धनुर्धारी अर्जुनाला जीवनविषयक संदेश दिला, तो मार्गशीर्ष मासातील हा दिवस गीता जयंती दिवस म्हणून ओळखला जातो. तो दिवस म्हणजे भारतीय जीवनात श्रेष्ठतम म्हणावा लागेल. विश्वातील लोक भावपूर्ण अंतःकरणाने गीता जयंतीचा उत्सव दरवर्षी भक्तिभावाने साजरा करतात. तदनंतर शाळेच्या उपशिक्षिका श्रीमती जे आर गुरव यांनी गीतेचा सारांश थोडक्यात सांगितला. शाळेच्या विद्यार्थिनींनी गीतेचे श्लोक म्हटले. प्रमुख पाहुणे श्री प्रमोद निकम यांनी विद्यार्थ्यांचे विशेष कौतुक केले. अध्यक्षीय भाषणात श्री अरुण अण्णा देवरे यांनी गीतेचे महत्त्व सांगून विद्यार्थ्यांनी अवघड श्लोक देखील उत्तम उच्चार करीत अतिशय सुंदर म्हटले म्हणून त्यांचे कौतुक केले. तसेच श्लोकमधील अर्थ समजून ते आचरण व अनुकरण करावे असे नमूद केले. तसेच गीता जयंतीच्या निमित्ताने आजी आजोबांना देखील आमंत्रित केले होते. विद्यार्थ्यांचे श्लोक पठण ऐकून आजी आजोबांच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. आजींनी आपले मनोगत व्यक्त करताना आजींनी अध्ययनाला अध्यात्मतेची जोड दिली याबद्दल शाळेचे तसेच सर्व शिक्षकांचे विशेष कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील विद्यार्थ्यांनी कुमारी सृष्टी पाटील, हर्षिता पवार, संजना भामरे यांनी तर आभार प्रदर्शन कुमारी वैष्णवी गिरासे हिने केले. कार्यक्रमाप्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक व बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, दाभाडी.
Charmutekar. I am studying in fifth standard. नास्ति विद्या समचक्षु, नास्ति सत्य समतपः, नास्ति राग समदुःखम, नास्ति त्याग समसुखम. अर्थात विद्या के समान आंख नहीं है, सत्य के समान तपस्या नहीं है, आसक्ति के समान दुख नहीं है और त्याग के समान सुख नहीं है. धन्यवाद.
शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. Thank you.
आकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्व.
ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिमां देहमाश्रितः प्राण प्राण समायुक्त पचान्ते संवक्तुर्विकम्. ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती.
Now I would like to welcome all the dignitaries on behalf of Adarsh English Medium School, Dabhadi. Today is Gita Jayanti. The Bhagavad Gita tells us that each one of us should do our duty without expecting rewards. It also says that the path of devotion to God is open to all. As the light destroys darkness in the same way, knowledge destroys ignorance. Now, I would like to request all the honorable dignitaries to light the lamp and garland the photo frame of Shri Krishna, Ma Goddess Saraswati and Chhatrapati Shivaji Maharaj.
हा, तर कृष्णाबद्दल आणि गीताबद्दल इतक्या लहान वयात या मुलांना हे गीतेचे सगळे स्तोत्र मंत्र शिकवले. तुम्हा तुमचं फार आभारी आहे आम्ही. तर मुलांना ज्ञानाला आध्यात्मिकी जोड पाहिजे, म्हणून आज खूप मोठा आनंद आहे आम्हाला. कोणत्याही का कोणत्याही कामाला, ज्ञानाला, संसाराला, परपंचाला, व्यापाराला, कोणत्याला कोणत्या वस्तूला आध्यात्मिकतेची जोड पाहिजे. म्हणून यांनी शाळेला, त्यांच्या शाळेला आज आध्यात्मिक गीताची जोड दिली, तर आम्ही खूप आभारी. आणि आमच्या मुलांना असंच शिकवत जा आणि आध्यात्मिकचं बी ज्ञान द्या आणि शाळेचं पण शिक्षण द्या, हुशार बनवा, एवढंच तुम्हाला विनंती.
ती खास करून उपस्थित असलेले आपल्या गावचे सरपंच प्रमोददादा, तसेच आमचे मित्र पुनाजी अण्णा, या इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राचार्य, त्यांच्या सहकारी, सर्व पालक मित बंधू आणि त्यानंतर आपल्या शाळेचे सर्व विद्यार्थी आणि मित्रांनो, आज गीता भगवद्गीताच्या संदर्भात जो कार्यक्रम झाला याच्यामुळे पालकांना एक प्रकारे वेगळाच एक आनंद वाटेल. कारण भगवद्गीता ह्या वयात मुलं म म्हणतात आणि ते पाहून ते त्यांचं ऐकून एक कौतुक क करण्यासारखं आहे. कारण गेल्या साडेपाच स पा पा साडेपाच वर्ष साडेपाच लाख ना पाच पाच हजार पाचशे पाच हजार पाचशे वर्षापूर्वीची गीता जी होती, तिचं जे रहस्य होतं ते श्रीकृष्णाने अर्जुनाला जे सांगितलं होतं ते एक प्रकारे संपूर्ण जगालाच तो उपदेश केलेला होता. आजही तो उपदेश लागू आहे. आज सुद्धा जे गीतामधले जे अध्याय आहेत एक ते अठरा, त्याच्यात सोळावा अध्याय आहे, अठरावा आहे, हे जे अध्याय वाचले तर आपल्याला सुद्धा वाटेल की आपण कसं वागलं पाहिजे जीवनामध्ये. जीवनामध्ये वागण्यासाठी हे अध्याय उपदेश हे श्रीकृष्णाने देवाने केलेले आहे. म्हणून आजचा जो कार्यक्रम ठेवला तो अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमासाठी मुलांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने व्यवस्थित गीतेवरचं संस्कृतमध्ये त्यांनी जे बोलले ते सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने बोलले. त्याच्यामुळे सगळ्यांनाच एक लहान मुलांचं सुद्धा या वयात सुद्धा कौतुक करण्यासारखं आहे. आणि पालकांनी सुद्धा ज्यांनी गीता वाचली नसेल त्यांनी गीता वाचावी. तसंच मुलांनी सुद्धा आतापासून गीतेचं महत्त्व हे क-, समजावं, क-, त्यांना कळावं या उद्देशाने त्यांनी सुद्धा पुढील आयुष्यामध्ये गीतेचं गीता वाचून त्याप्रमाणे त्याचं अनुकरण करावं, म्हणजे खऱ्या अर्थी आपल्याला आजचा जो कार्यक्रम झाला त्याचं महत्त्व राहील. म्हणून मी या प्रसंगी सांगतो की आपण त्याप्रमाणे अनुकरण करावं. आणि या कार्यक्रमासाठी मला बोलवलं, मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो.
दाभाडी. आज आजी आजोबा दिवस आणि गीता दिवस दोन गोष्टी एकत्र होत आहेत. तुमचे जसे आजी आजोबा आहेत, माझे पण काही आजी आजोबा मागे बसलेले आहेत. आपण सगळ्यांनी जय, मी म्हटलं जय, तुम्ही जय श्रीकृष्ण म्हणायचं. हा, जय श्रीकृष्ण. हा, आजी आजोबांना जसं आनंद होतो, नातवांनी आज छानसा धार्मिक हिंदू धर्मातला सगळ्यात पवित्र ग्रंथ गीता आहे आणि त्या गीतांचे श्लोक जेव्हा त्यांचे नातू त्यांच्यासमोर म्हणत असतील तेव्हा आपल्या पाल्यामध्ये धर्माविषयी त्या श्लोकविषयी जो गोडवा निर्माण झाला तर ते सर्व आजोबा आजी आनंदाने मागे बघत होते. असाच कार्यक्रम आपल्या आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलने विद्यार्थ्यांसाठी नेहमी घेत राहावं अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.